पवित्र संविधानाची तोडफोड करून त्याचा अवमान करणाऱ्या राज्यातील सत्ताधाऱ्यांना अधिकार नाही, कारण मुळातच संविधानाची तोडफोड करून सध्याचं सरकार स्थापन झालं आहे, अशी संतप्त प्रतिक्रिया आमदार ॲडव्होकेट यशोमती ठाकूर यांनी दिली. 14 एप्रिल रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त शहरातील इरविन चौक येथे डॉक्टर बाबासाहेबांच्या पुतळ्याला अभिवादन करताना त्या बोलत होत्या. त्या पुढे बोलताना म्हणाल्या की केंद्रातील व राज्यातील सत्ताधारी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर निर्मित पवित्र संविधानाची वेळोवेळी तोडफोड करून अवमान करीत आहे. संविधानाच्या विपरीत सरकारची कृती आहे. फक्त आम्ही संविधानाचा सन्मान करीत आहोत असा आभास निर्माण केला जात आहे. ही शतप्रतिशत नौटंकी असून अशा नेत्यांना बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करण्याचा नैतिक अधिकार नाही, असे सांगून त्या म्हणाल्या की हे सरकारच मुळात संविधानाची तोडफोड करून अस्तित्वात आलं आहे. त्यामुळे संविधानाचा सन्मान करीत असल्याचा बनाव त्यांनी करू नये व त्यांच्याकडून ते अपेक्षित सुद्धा नाही. सरकारच्या या कृतीचा आपण जाहीर निषेध करतो, असंही ते यावेळी बोलताना म्हणाल्या.
काल परवा एका वृत्तवाहिनीचा मला फोन आला, म्हणे तुम्ही कमेंट करा, गंगा भागीरथी म्हणे विधवांना आता गंगा भागीरथी म्हणणार. वा वा, क्या बात है, तालिया बजाओ. अरे कायची तालिया, म्हटलं उद्या म्हटलं केशवपन करायला लावा. परवाच्या दिवशी म्हणाल की त्यांना गंगेवर सोडून द्या विधवांना. मी पण एक विधवा म्हणून आहे, माझी यजमान मी 29 वर्षाची होती त्यावेळेला गेले, पण संविधान होतं म्हणून आज तुमच्या समोर या ठिकाणी आमदार म्हणून आणि माझ्या पायावर मी उभी राहिली. सावित्रीबाई होत्या, महात्मा ज्योतिबा फुले होते, बाबासाहेब आंबेडकर होते, म्हणून मी शिक्षण घेतलं आणि इथं हक्काने अधिकाराने बोलते आणि जे चुकीचं आहे त्या ठिकाणी देखील बोट ठेवते. काय चाललंय राज्यांमध्ये? आपल्या महाराष्ट्रामध्ये जे राखीव मतदारसंघ आहेत, मग अमरावतीचा असो किंवा सोलापूरचा असो, त्या ठिकाणी खोटे सर्टिफिकेट घेऊन लोक त्या संविधानामध्ये, त्या सभागृहामध्ये गेलेले आहेत. याचाही निषेध आज या ठिकाणी करतो. काय कोणाला घाबरत नाही, तुमच्या धमक्यांना घाबरत नाही. प्रियंकाजी जशा म्हटल्या की तुम्ही कायर आहात आणि कायरच आहात, त्याच्याशिवाय एवढी कायरता आणि कधी एक रंग, कधी दुसरा रंग, कधी तिसरा रंग. अरे तिरंगा आहे, तोच आपला धर्म आहे, तीच आपली जात आहे, संविधान हाच आपला ग्रंथ आहे.
Vidarbha news bureau, Amravati.